नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कारल्याची वेगळी अशी भाजी बनवणार आहे. तर तुम्ही पण अशा पध्दतीने एकदा भाजी बनवून बघा, एकदम छान आणि चवदार लागते. तर अशा पध्दतीने मी गोल काप करून घेतलेत थोडेसे मोठ्या आकारामध्ये. तर एक एक इंचचं अंतर ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडेसे चिंच घालून घ्यायची थोडी थोडी. तर सर्व फोडीमध्ये मी चिंच ठेवलेली आहे आणि ही पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही सर्व कारल्याच्या फोडी ठेवायच्यात. तर असं एक एक थोडंसं काप करून घ्यायचं एक बाजूला, त्यामुळं कारलं लवकर शिजतं आणि मध आतमध्येपर्यंत वाफ जाते ह्याची. तर कढईमध्ये पाणी टाकायचं एक ग्लासभर आणि स्टँड ठेवायचे. तर इथे वीस ते पंचवीस मिनिट लागणार आहे वाफेवर का कारले शिजण्यासाठी. तर झाकण ठेवायचे. आता इथे झाकण ठेवून मी वीस मिनिट ठेवले होतं आणि थोडं शिजलं का नाही बघायचे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. जर पाणी कमी झालं तर थोडंसं पाणी कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि छान असे कारले वाफवून घ्यायचेत. तर आता मी याच्यामधले चिंच बाजूला काढून एका प्लेटमध्ये कारल्याच्या फोडी घ्यायच्यात काढून. तर सर्व फोडी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये मसाला भरण्यासाठी मी तयार करत आहे. तर शेंगदाणा कूट घेतलेला आहे, दोन चमचे मीठ घेतले चवीनुसार. तर शेंगदाणा कूट भाजलेलं घेतलेलं आहे, गूळ घेतलेला एक चमचा, आत अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, घरगुती काळा मसाला, कांदा लसूण मसाला, धने जिरे पावडर घ्यायचे. सर्व एकत्र करायचे. थोडंसं मिश्रण कोरडं वाटलं तर इथे मी अर्धा चमचा मोहरीचं तेल टाकायचे. तर इथे मी अर्धा चमचा घेतलेला आहे, तुम्ही साधं तेल टाकलं तरी चालते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि या कारल्याच्या फोडीमध्ये भरून घ्यायचे. आता इथं सर्व फोडीमध्ये मी हे मसाला भरून घेणार आहे. तर आता मी सर्व मसाला या कारल्याच्या फोडीमध्ये भरून घेतलेला आहे. आणि टूथपिक वापरणार आहे, कारण मसाला तेलामध्ये किंवा असं कढईमध्ये बाहेर येऊ नये म्हणून. तर इथे मी टूथपिक लावलेली आहे सर्व फोडीला. आणि कढईमध्ये तेल टाकायचे, गॅसवर कढई ठेवली फोडणीसाठी. जिरे मोहरी टाकायची याच्यामध्येच.
तेल आता छान गरम झालेलं आहे. जिरे मोहरी याचा तडतडल्यावरच ह्याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट आणि थोडंसं खोबरं मिक्स करून वाटलेलं आहे, ते या तेलामध्ये टाकून परतून घ्यायचे आणि नंतर ही सर्व फोडी टाकून घ्यायच्या. असंच पाच मिनिट ठेवायचे तेलामध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पाच ते दहा मिनिटं असंच झाकून ठेवायचे. चिमूटभर मीठ टाकायचे आणि आणखीन थोडंसं पाच ते दहा मिनिट ठेवायचे झाकून. मिठामुळे एकदम छान असं पाणी सुटल्यासारखं होतं आणि लवकर मऊ होते कारलं. तर आधी शिजलेलं असल्यामुळं जास्त वेळ लागत नाही. तर आता इथं छान अशा फोडी शिजलेल्या आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर बघू शकता. तर बघू शकता एकदम छान असं कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर मी आता ही टूथपिक काढून घेणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.